नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Patil. आज आपल्याकडे X म्हणजे पूर्वीचं Twitter कडून एक जबरदस्त आणि थोडा हटके अपडेट आहे, रॉकेट. म्हणजे विचार करा, आता X आणतंय एक नवीन Marketplace नक्की हँडलसाठी. हे काय आहे? तर बेसिकली X आता इनॅक्टिव्ह Usernames किंवा हँडल्ससाठी एक Marketplace तयार करतंय. याचा फायदा कोणाला? तर आपल्या प्रीमियम सबस्क्रायबर्सना. आता तुम्ही तुमच्या आवडीचे युनिक Usernames रिक्वेस्ट करू शकता किंवा विकत घेऊ शकता. आणि गंमत म्हणजे यात फ्री आणि पेड दोन्ही ऑप्शन्स आहेत. काही रेअर हँडल्स, म्हणजे अगदी छोटे, युनिक किंवा खास नावं, ते तर $2500पासून ते थेट लाखो रुपयांपर्यंत जाऊ शकतात, असं Xचं म्हणणं आहे. प्रायोरिटी हँडल्स म्हणजे काय? तर ज्यात पूर्ण नावं, अनेक शब्द किंवा खास अल्फान्युमेरिक कॉम्बिनेशन्स असतील. हे हँडल्स प्रीमियम प्लस आणि प्रीमियम बिझनेस युजर्ससाठी फ्रीमध्ये रिक्वेस्ट करायला मिळतील. जर तुमची रिक्वेस्ट अप्रूव्ह झाली तर तुम्हाला ते हँडल फुकट मिळेल. पण एक पण आहे, जर तुम्ही तुमचं सबस्क्रिप्शन कॅन्सल केलं किंवा डाऊनग्रेड केलं तर 30 दिवसानंतर ते हँडल परत Xकडे जाईल. जसं की @GabrielJones, @PizzaEater, @ParadoxAI. ऐकायला भारी वाटतंय ना? झिंख. आता हे रेअर हँडल्स म्हणजे काय? हे शॉर्ट, जेनेरिक किंवा कल्चरली सिग्निफिकंट नावांसारखे असतील, जसं की @pizza, @Tom, @1. हे हँडल्स डिरेक्ट रिक्वेस्टने मिळणार नाहीत. हे खास पब्लिक ड्रॉप्स, जिथे अनेक जण अप्लाय करू शकतात आणि X त्यांच्या प्लॅटफॉर्मवरील पास्ट कॉन्ट्रीब्युशन्स, युसेज प्लॅन आणि एंगेजमेंट बघून निवडेल, किंवा इन्व्हिटेशन ओनली डिरेक्ट पर्चेसेसद्वारे मिळतील. डिरेक्ट पर्चेसमध्ये हँडलच्या पॉप्युलॅरिटी, लेंथ, कल्चरल सिग्निफिकन्सनुसार किंमत ठरवली जाईल आणि हे विकत घेतल्यावर सबस्क्रिप्शन संपलं तरीही ते हँडल तुमचंच राहील. म्हणजे पैसे वसूल. Xने हे Marketplace का आणलंय? तर ॲड्स बिझनेसमध्ये सध्या थोडं स्ट्रगल चालू आहे. त्यामुळे रेव्हेन्यू वाढवण्यासाठी आणि प्रीमियम सबस्क्रिप्शनची आवड वाढवण्यासाठी हा एक मस्त मार्ग आहे. प्लस इनॅक्टिव्ह हँडल्स एकदम वाटून दिल्याने बॉट स्पॅम किंवा मिसयूज होऊ नये म्हणून हा कंट्रोल्ड प्रोसेस आहे. जर तुम्हाला एखादं हँडल हवंय जे Marketplace वर नाहीये, तर तुम्ही त्याची इंटरेस्ट रजिस्टर करू शकता. उपलब्ध झाल्यावर X तुम्हाला नोटिफिकेशन पाठवेन. एकंदरीत X आपला प्लॅटफॉर्मला अधिक एंगेज आणि प्रॉफिटेबल बनवण्यासाठी नवनवीन युक्त्या करताय. तुम्हाला काय वाटतं, हा Marketplaceचा आयडिया यशस्वी होईल का? आणि तुम्ही कोणता हँडल विकत घ्यायला इंटरेस्टेड आहात, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. मी Priyanka Patil, TechTadka 24x7साठी. Mike sharp.